गाणे गारे पाखरा ये रे नदी वाटेला. गाणे गारे पाखरा ये रे नदी वाटेला. गौराई निघाली सासरा रे ये रे नदी वाटेला. गौराई निघाली सासरा रे ये रे नदी वाटेला. एक दिवस एक रात्र गौराई माझी राहिली. एक दिवस एक रात्र गौराई माझी राहिली. भाजी भाकरी जेवली रानो माळ हिंडली. भाजी भाकरी जेवली रानो माळ हिंडली. सोनियाच्या पावलांनी आली होती माऊली. सोनियाच्या पाऊलांनी आली होती माऊली. गौराई निघाली सासरी ये रे नदी वाटेला. गौराई निघाली सासरी ये रे नदी वाटेला. गाणे गारे पाखरा ये रे नदी वाटेला. गाणे गारे पाखरा ये रे नदी वाटेला. गौराई निघाली सासरा रे ये रे नदी वाटेला. गौराई निघाली सासरा रे ये रे नदी वाटेला. दोन दिवस दोन रात्री गौराई माझी राहिली. दोन दिवस दोन रात्री गौराई माझी राहिली. पुरणपोळी जेवली रानो माळ हिंडली. पुरणपोळी जेवली रानो माळ हिंडली. सोनियाच्या पावलांनी आली होती माऊली. सोनियाच्या पाऊलांनी आली होती माऊली. गौराई निघाली सासरा रे ये रे नदी वाटेला. गौराई निघाली सासरा रे ये रे नदी वाटेला. गाणे गारे पाखरा रे ये रे नदी वाटेला. गाणे गारे पाखरा रे ये रे नदी वाटेला. गौराई निघाली सासरा रे ये रे नदी वाटेला. गौराई निघाली सासरा रे ये रे नदी वाटेला. तीन दिवस तीन रात्री गौराई माझी राहिली.
3 दिवस 3 रात्री गौराई माझी राहिली. दही भात जेवली रानोमाळ हिंडली. दही भात जेवली रानोमाळ हिंडली. सोनियाच्या पावलांनी आली होती माऊली. सोनियाच्या पाऊलांनी आली होती माऊली. गौराई निघाली सासरा रे ये रे नदी वाटेला. गौराई निघाली सासरा रे ये रे नदी वाटेला. गाणे गारे पाखरा रे ये रे नदी वाटेला. गाणे गारे पाखरा रे ये रे नदी वाटेला. गौराई निघाली सासरा रे ये रे नदी वाटेला. गौराई निघाली सासरा रे ये रे नदी वाटेला.